काय करावं, आरची तर संपली.
अलगद वाजल काक.
बात
गोळायच्या डोक्याला.
होता तयारी, रंगबिंग टाकून. पाणी मी माझ्याच घरचं, एक तर पाणी येणार झाले नळाला. Hello guys, welcome back to my channel. तर आज आपण होळीचा व्लॉग करणार आहोत आणि आपल्या मराठवाड्यामध्ये रंगपंचमी होळीच्या नंतर खेळली जाते. तर आता आपण रंगपंचमीचा व्लॉग करणार आहोत आणि आम्ही रंगपंचमीचा Shoot सुद्धा करणार आहोत. परशा आणि आर्चीचं जसं Shoot होतं त्या प्रकारे. तर येत आहेत सगळेजण आणि आमचं सामान, हे फुगे, हे पाण्याच्या बॉटली, बकेटी सगळं भरून आता आम्ही आलो आणि घरचे फाटके तुटके ड्रेस घालून आम्ही आलो आहोत.
हे पाटण्याच्या बाटल्या, हे फुगे.
माझा जरा चांगला आहे, हे कुठे ती.
इकडे कुठे तिथे आल्यात, इकडे अमृता तिथे आल्यात. यांचं मत मांडा, यांचं मत मांडा, यांचं मत घ्या.
आणि Shoot करताना जी मज्जा येणार ती मज्जा आम्ही तुम्हाला दाखवू. तर व्लॉग न स्किप करता बघा आणि शेवटपर्यंत बघा. चला आपण निघाला पाण्याच्या सगळं वजन त्यांच्याकडं, मी सेफ. चला चला, चलो चले, व्हिडिओ Shoot करणे चले. आ माग मागे आमच्या. ए चल तिकडं. इथलं लोकेशन कॅन्सल झालेलं आहे कारण आपल्याला तशी भिंत पाहिजे आहे म्हणून आपण चालाव तिकडं. <laughs> वापस फिरून चालाव होता आपण. हे डोकं सगळं ह्या पोराचं आहे. लावा होता तयारी, रंगबिंग टाकून. पाणी मी माझ्याच घरचं, एक तर पाणी येणार झाले नळाला, <laughs> त्याच्यातून पाणी मी माझ्याच घरचं. आमच्या आमच्या घरात भांडण होईल पाण्यामुळे.
याचे टाका तुम्ही कलर गजा. ए गजा, गुलाबी टाका तुम्ही.
हे दोघं एकमेकाला लावून गेलेत कलर उग. बस बस हा बस बस.
मी करतो बरे बा.
अलगद वाजल काक.
बात काय म्हणायचं. ए अजून कलर टाक, हे पण टाक ना कलर.
लावा की बस बसू का, लावा केसाला बिसाला लावा.
आता ह्यांनी डबल Shoot घेईलेत.
चालू कर, चालू कर. तर तिकडं Shoot घेतला होता. मौला शेख यांनी आपल्याला म्हणलं की ह्या साईडला तोंड, ह्या साईडला आमचे तोंड काळे येईल.
ए बाई,
तर त्यांना ही रियालिटी माहित नाही की त्यांनी काळे आहेत, पण <laughs> इकडे उभे घेऊन चला चला वन. तर मंडळी अंतरात्मा
माझं मड माझं मड उचला, मला फुगा आणायला नाही तो
त्याला किती फुगे आणायला, फुगात फुटणार.
उभा मारतो नाही. तुम्ही मारून दावा सर, मारून दावा.
नका नका नको, ती भिजते अंग. चला चला चला, डबल एकदा. आता मी मारते फुगा आणि हिनं करायला Shoot.
हे असं तर हाताने थोडी कर आणि नाही.
चला आता बघू, फुग्यात फुटणार झाले तर किती वेळ रिटर्न करावं जायचं.
मला वाटलं, मला बी वाटलं तर फुगा फुटताय का नाही, मी तरी
आम्ही दिसला नको मध्ये. आम्हाला वाटाल तर फुगा फुटताय का नाही म्हणून फुटतेच वाटतो ना आम्हाला. पाच पाच सहा सहा फुगे घेऊन आला, एक देखील फुगा फुटना झालाय. हा कसं करावं आता, फुटते का तुम्ही? हा आता घेतला, चेंज केला आम्ही फुगा. आता फुगा घेतलाय ही, हिच्यात तर एवढा दम नाही फुगा फोडायचा.
चालू आहे, चालू.
काय
काय होत नाही, दिसत नाही तेवढं.
काय करावं, आरची तर संपली. 1, 2, 3 and start.
हिनं तर कुठं हल्ली आहे, कुठं हल्ली आहे हिनं. फुगा जर फुटला असता.
फुगा फुटणार.
आपल्या आपल्या जरा ए घे मा ए, लवकर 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 लवकर, ए, धर, धर, लवकर, कॅमेरा धर, कॅमेरा धर, कॅमेरा धर लवकर.
हे नाही तर असं कर ना.
हा, चला चला, कुठे कुठे लवकर.
बाई, हे माझ्या अंगावर नको काय सांगू.
ए, थांब लवकर, थोडं थांब लवकर. हा, वन. हा, कॅमेरा थांब. हा, वन.
हा, कॅमेरा हात येऊ देऊ नका तुझा.
हा, पुढे कॅमेरा होते ना.
मारता तुमच्याकडे बघ.
वन.
अमृता इकडे, अमृताकडे बघ, अमृता इकडे.
हा, वन.
थांब.
अरे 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 अरे, दगड फेकला का?
पूर्ण आलीस तू.
अरे काय नाही, तोंडाला बघ माझ्या.
म्हणलाल तो हिला.
माझा अवतार बघा माझा.
आधी अंगावर पडेल गुड्डी.
ह्याला मग तुला म्हणलं होतं माझा पहिले शूट कर, पांढरा ड्रेस आहे.
चल चल चल.
फुगे पुढून फुगे पुढून पुढून.
हा लगेच होता मारलं.
चला ड्रिट आहे का जायचं.
आता काय आहे, आता तुझा आहे का नाही?
हा चला चला. ए तिकडे पण पडला तो का भुईला पडला इथं बोलून. चला बघा हालत बघा, परशाची हालत बघा.
ऊ गेले गेले आता.
मम्मी म्हणली कुठे नेलास कपडे म्हण, मी म्हणलं टाकून द्यायला. सगळे घरातले कपडे आणून ह्यांना घातलेत.
आता माझा शॉर्ट आहे तर मी जरा ऍडजस्टमेंट केली आहे, इथं एवढा कलर लागलाय.
ए चल, ए चल राहा तिकडे.
आणि चला चला पहिलं शूट बघा. हा चला हा चालू.
आता तर काय केली होती?
नीट टाक ना, मग चालतं भारी.
तिथं मारून मला काय कळलं नाही.
हसू आधी अच्छा स्माइल ठेव फक्त.
हसायलीस तू. नाही कलर
नाही चालू, नंतर आपण एडिट करता येते. कलर नाही आता. नाही का बरं, लावले करा, जवळ उभं करा.
लावला करा. वन तिच्याकडे कुठे तसंच ठेव कॅमेरा, तू घेतली अमृता कॅमेरा तसंच धर तिथं.
तिथे थांब, तिथे थांब, तिथे थांब.
हा तिथं धर.
हा आज जवळ आहे, जवळ आहे फक्त.
कॅमेरा कसं धर. चालू आहे ना, चालू आहे ना, तुम्ही लावले करू हा हा 1 2 3 डोक्याला डोक्याला.
वाका होईल असं लावले नाही. वाका गोळ पाहिजे डोक्याला. ते केस खराब होते बघा. काढ बस एवढं.
कट.
हे माझा अवतार आहे. गुढी थोडस दाखवशील का मला? ही तिची ओंडी आहे पण मी घाण केली आहे. पण फायनली शूट झालाय. थोडासा उगे एवढा एवढा राहिला आता शूट.
जास्त देऊ नको थोडं.
आणि ह्याला घंटावर झालाय, कळायला पाहिजे का किती कलर लपवून ठेवले.
लपवून ठेवला, कलर लपवून ठेवला होता.
हा चला डबल शूट घ्यायचं का ते गोल तुम्हाला आपल्याला?
हा चल, गोळ तुला.
हा.
हा तिकडे. तर आता आपण डान्स शूट करणार आहोत. चला डान्स दाखव. हे चला.
3 2 1 ॲक्शन.
तर थांबा.
अरे बाबा रे.
तर आपली शूट वगैरे सगळं झालंय, रील बिल शूट झालंय सगळं. आणि तर आपलं सगळं शूट वगैरे आजचं झालेलं आहे. आणि ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल आम्ही शूट कसं करतो ते. रिटेक 100 वेळेस रिटेक होत असते, तरी पण नीट क्लिअर येत नसते. तरी तुम्ही सगळं ब्लॉग बघितला असेल आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आणि happy Holi, happy Holi, happy Holi.
आणि comment happy Holi all of you. चलो बाय बाय. जरा कुठे कट करे काय दे लागला राहुल.